तर हे बघा पिलूचं काय चाललंय. हे सगळं ना कपड्याचं काढलंय तिने आणि त्याचं काय करते, काय करते बाळा त्याचं? आ काय करते? बुक्स बनवते वय. तर पिल्लू बुक्स बनवते बघा. अरे वा, छान छान. कोणी शिकवलं बुक्स बनवायला?
हे केली.
काय?
केली.
केळी ना. <laughs> तू म्हणले ना बुक्स बनवते. तर काय दाखव कसं बनवलं बुक्स. बुक्स कसं बनवलं? तर हे बघा, तिने एका कार्डचं ना 3-4 पानं केले. तर हे बघा, असलं कार्ड आहे कपड्याचं. पिलू काल क्रिसमस कसं साजरं केलं टीचरने? तर इथं आद्या टन. तर आद्या पण मागायला लागली तिला. No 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 no, हे नको खाऊ, नको खाऊ. आद्या रुसली पिलू, आद्या रुसली, आद्या रुसली. तू का नाही देत तिला खेळायला? आ हो, दिलं दिलं, धर धर. हो खो खो. खुश पिलू, आज सँटा क्लॉज करायचंय का? कोण करणार आहे?
तू.
<laughs> मी नाही. तुझ्या क्लासमध्ये सँटा क्लॉज कोण करणार आहे? काल केक अजून काय काय दिलं टीचरने?
चॉकलेट.
अजून थांब बाबा, अजून
किंडर जॉय.
यो, मला तर काहीच नाही आणलं. तू डान्स कुणी केला? डान्स डान्स कुणी केला?
मी.
हां.
अर्पिता अमैरा.
हां, छान छान नाचलीस ना?
टीचर पण नाचत होते साडी घालून.
हो, कसे नाचत होते? तुझं काय असतं मध्ये? काय असतं मध्ये गद्या? आणि आज अनुच्या शाळेत, आज अनुच्या शाळेत आहे ना सँटा क्लॉज. क्रिसमस ट्री बघितलं का तू? अरे बापरे, नाही बघितला. अनुच्या शाळेत तयार केलंय क्रिसमस ट्री. तोक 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 तोक. नको ना खाऊ बाबू. तू जेवली नाही का? जेवली नाही? नको खाऊ पिलू. आणि गिफ्ट कोणाला दिलं? टीचरला दिलं का तुम्हाला लोकांना दिलं?
मला नाही दिलं.
नाही दिलं? कश काय?
तसंच जायचंय.
आ कुठे जायचंय?
तसंच जायचंय. जेवाय.
जेवायला? आज जेवण आहे का?
अर्पिताच.
हां, ते करते. हां, का अचन तुला ओरडते का नाही ऐकते? आ झाले मस्ती करून? पॅनाचे झाकण काढते. हां, कशाला काढते टोपण झाकण? बाळ गेले ना. आ बाबुडी बाबुडी, अय्यो बाव करते बाबू. आ <laughs> जीप कोण बाहेर काढते जीप? ए काय आणते पिलो? काही आणू नको. अच्छा घाल, जरा वेळाने घालू दे आता, आताच नको. सारखी कपडे कशाला काढते ग? हाय ना ग, सारखी कपडे काढते, सारखी कपडे काढते. तू काय चाललंय तुझं? बाव करायचं चाललंय. <laughs> बाऊ बाऊ, अजून करा, अजून करा. आता काढा, आता काढा. बाऊ बाऊ, <laughs> अजून अजून आधी अजून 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 कर अजून. बघ हातावर कुणी रेषा वाढल्या ग बाय माझ्या बाळाच्या? कुणी वाढल्या ग बाबू? नाही वाढल्या. अजून करू. घे घे तोंडावर टावेल. हा घे घे <laughs> घे ना घे. अरे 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 अरे, स्वेटर काढलं आता. आता का थंडी वाजते? रात्रीचं घालायचं असतो. किती कपडे काढले बघ, पॅन्ट काढले, स्वेटर काढला, अजून कपडे काढते. कशाला काढते? जुनी पॅन्ट नाही घालायची, नवीन पॅन्ट घालायची पिंकवाले.
मम्मा, हे पॅन्ट आहे त्याच्यासोबत
ती पॅन्ट घालायची पिंकवाली नवीन आणलेली. अरे जुनी नाही घालायची, मग सगळी मुलं हसणार तुला, टीचर पण ओरडणार. आद्याने काय आणलं इकडं टावेल? आ जुनी घालायची का? अंदर परत टीचर ओरडली ना, मला काय सांगायचं नाही, म्हणायचं मी घातली काय. हां म्हणायचं मम्मांनी नाही घातली, मी घातली. ओके म्हणशील ना?
मम्माने घातले.
ऐकत नाही ना तू सांगितलेलं बिलकुल.
स्वेटर काढले.
स्वेटर कशाला काढलास मग? दे इकडं. संध्याकाळचं घाल म्हणते तर आताच काढत असते. हो हे कशी करते बघ आत्या, बाव करते.
मी दुसरी करते.